आमदार व्हायच्या पहिले तुम्हाला जमीन किती होती, आता किती तेही सांगा. चंद्र कसा कल्ले कल्ले वाढतो तसा ह्यांच्या प्रॉपर्टी वाढत गेल्या, ह्यांचे बी वाढत गेलं. त्यात आम्हाला वाटत काय अडचण नाही, वाढत मोठे व्हा तुम्ही, मोठे व्हा आम्ही मोठे होतो. पण मी काळ्या पिढीवाल्याला, रेशन दुकानदाराला, रॉकेलवाल्याला, कुण्या गुत्तेदाराला अजिबात त्रास दिला नाही. आज सुद्धा हे लोक तडतड करतात. माझ्याकडे येऊन गेले आता लोक. काही लोकांनी आता पतसंस्थेचा किस्सा सांगितला मला, पतसंस्थेचा पैसे कसे उचलले, किल्लारीची प्रोसिडिंग घेऊन पळून गेले म्हणले. का बरं पळून गेले? किल्लारीच्या कारखान्याची प्रोसिडिंग घेऊन पळून गेले, प्रोसिडिंगच देणार का बरं? ह्याचे उत्तर तुम्ही जनतेला दिले पाहिजे. आणि माझं अजूनही आव्हान आहे दिनकरराव, निवडणूक मुद्द्यावर व्हायला पाहिजे, निवडणूक विकासावर व्हायला पाहिजे, विकासावर बोललं पाहिजे. काय केलंय, काय करणार आहे, याच मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे असं तुम्हाला आव्हान आहे. तुम्ही सांगा काय केलंय, मी सांगतो काय केलंय. तुम्ही सांगा काय करणार आहात, मी सांगतो काय करणार आहे.
ढ माणूस आहे साहेब, ती तुमच्या समोर बसू शकत नाही ती.
त्यामुळं काहीतरी लॉजिक असावं. मी जनतेला उपलब्ध आहे.